अरे पोलीस हा सारखं तर अकार्यक्षम डिपार्टमेंट भारतात म्हणजे आपल्या जे महाराष्ट्रात हे जगात कुठंच नसेल. पोलीस डिपार्टमेंट म्हणजे कोणताही शासनाने कायदा केला की यांचा एक हप्ता वाढला.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे बुलडाण्याचे हे आमदार sanjay gaikwad यांचं हेच वक्तव्य त्यांना भोवलेलं आहे. कारण पोलिसांबाबत केलेल्या या विधानावरून आमदार गायकवाड यांच्यावर गुन्हा दाखल झालाय. मुख्यमंत्र्यांनी याची दखल घेत कारवाईचा इशारा दिलाय. नेमकं काय घडलंय पाहूया या व्हिडिओतून. महाराष्ट्र पोलिसांसारखं अकार्यक्षम खातं जगात कुठेही नाही. पोलिसांनी जर पन्नास लाख पकडले तर ते पन्नास हजार दाखवतात, असं विधान शिवसेना शिंदे गटाचे आमदार sanjay gaikwad यांनी केलंय. या विधानाप्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. बुलढाणा शहर पोलिसात B N S two ninety six, three fifty two आणि पोलीस अधिनियम एकोणीसशे बावीसच्या कलम तीन नुसार गुन्हा दाखल झालाय. पोलिसांविरोधात असंतोष भडकवणं हा आरोप sanjay gaikwad यांच्यावर लावण्यात आलाय. आधी पाहूया sanjay gaikwad नेमकं काय म्हणाले.
अरे पोलीस हा सारखं तर अकार्यक्षम डिपार्टमेंट भारतात म्हणजे आपल्या जे महाराष्ट्रात हे जगात कुठंच नसेल. पोलीस डिपार्टमेंट म्हणजे कोणताही शासनाने कायदा केला की यांचा एक हप्ता वाढला. गुटखा बंदी केली की यांना गुटखा तयार यांचा हप्ता वाढला. दारू बंद केली की यांना चालू करायची हप्ता वाढला. या राज्यातल्या पोलिसांनी देशातल्या पोलिसांनी जर इमानदारीने काम कधी केलं ना तर या जगातली सगळी गंदगी खतम होऊ शकते. यांनी फक्त प्रामाणिकपणे आपलं कर्तव्य सदर क्षणा खलनी ग्रहण आहे एवढं फक्त यांनी चांगलं जर केलं ना तर सगळी गुन्हेगारी खतम होते. ना दारू राहत, ना गांजा राहत, ना चेज राहत. आता तुम्ही एक बातमी नाही पाहिली का टीव्हीवर? एक पोलीसवाला चोरांचा मास्टर निघाला. निघाला की नाही निघाला? बुलढाण्यामध्ये दोन पोलीस कॉन्स्टेबल असे होते बुलढाण्यामध्ये शहरात सिटीला की त्यांची चोरांसोबत पार्टनरशिप होती. त्याला पकडायला गेले की हे पोलीस त्याला पहिलेच फोन करून द्यायचे आणि विशेष त्याच्या चोरीचा माल यांच्या घरात राहायचा. नाव नाही सांगत मी. यांनी कधी एखाद्या ठिकाणी रेड केली, पन्नास लाख कधी पकडले तर हे पन्नास हजारच दाखवतात. राज्यामध्ये खरोखर या देशातल्या पोलिसांनी इमानदारीने जर काम कधी केलं, याने कधी म्हणलं नाही एक वर्ष फक्त मी काहीच हरामी हरामीपणा करणार नाही, इमानदारीने ड्युटी करीन, तर सगळे सुतासारखे सरळ होऊन जातील, सुतासारखे.
आमदार गायकवाड यांच्या या विधानावर मुख्यमंत्र्यांनीही कडक भूमिका घेतल्याचं दिसतंय. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी आमदार गायकवाड यांचं विधान चुकीचं असून याबाबत थेट उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्याकडे समज देण्याबाबत सांगणार असल्याचं फडणवीस म्हणाले. ऐकूया मुख्यमंत्र्यांनी काय शब्दात तंबी दिली आहे.
मला असं वाटतं की पोलिसांच्या बद्दल असं बोलणं योग्य नाही आहे आणि मी स्वतः शिंदे साहेबांना सांगणार आहे की त्यांना कडक समज द्या, हे असं चालणार नाही, हे योग्य नाही आणि वारंवार जर ते असं बोलत असतील तर त्याच्यावर ॲक्शन घेतली जाईल.
दरम्यान उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी फोनवरून आमदार गायकवाड यांना समज दिल्याची माहिती समोर आली आहे. पण आज शिंदे बुलढाण्यात येणार आहेत. आमदार गायकवाड यांना विजयी केल्याबद्दल मतदारांचे आभार मानण्यासाठी या आभार दौऱ्याचं आयोजन करण्यात आलंय. पण आता आमदार गायकवाड यांनीच केलेल्या वादग्रस्त विधानाच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री eknath shinde बुलढाण्यात काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.